उत्तर महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या श्री क्षेत्र सप्तशृंगी गडावर सध्या दिवाळीच्या सुट्ट्या असल्याकारणाने गेल्या 5 ते 6 दिवसांपासून देवी दर्शनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी झाली आहे. या गर्दीमुळे सप्तशृंगी गडाला यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले आहे. शुक्रवारी सुमारे 1.5 लाख भाविक भगवतीच्या दर्शनासाठी आले होते. गडावर जाण्यासाठी असलेल्या ट्रॉलीला मोठी गर्दी झाल्यामुळे सुमारे 7 तासांचे वेटिंग करावे लागत होते. त्यामुळे दूरवरून आलेल्या अनेक भाविकांनी पहिल्या पायरीची पूजा करून दर्शन घेत परतीची वाट धरली. सुट्ट्यांमुळे मोठ्या प्रमाणावर गर्दी झाल्याने भाविकांना पायपीट करत दर्शनासाठी यावे लागत असल्याचे चित्र होते. वाहने पार्क करायला जागा नसल्यामुळे जिथे जागा मिळेल तिथे आपली वाहने भाविक लावत होते. लहान मुले, वयोवृद्ध महिला, पुरुषांना पायऱ्या चढून जाणे शक्य नसल्याने त्यांनी रोपवेमधून जाणे पसंत केले. त्यामुळे रोपवे ट्रॉलीलाही गर्दी वाढल्याने तेथेही 5 ते 7 तास वेटिंग होते. त्यामुळे लांबून आलेल्या काही भाविकांनी पायऱ्या चढून देवीचे दर्शन घेतले. दुपारी 12 वाजल्यापासून भाविकांच्या गर्दीत मोठी वाढ होत होती. गर्दी प्रचंड वाढल्याने काही भाविकांनी मंदिरात न जाता पहिल्या पायरीचे दर्शन घेऊनच माघारी फिरणे पसंत केले. 10 किलोमीटरच्या घाटामध्येही मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. त्यामुळे घाटात वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. त्याचप्रमाणे खासगी वाहतूकही जोरात दिसली. तसेच एसटीतूनही भाविकांची वाहतूक सुरू होती. शुक्रवार व शनिवार असल्याने नवस केलेल्यांची गर्दी झाली होती. त्यातच दिवाळीच्या सुट्ट्या असल्यामुळे गर्दीचा महापूर पाहायला मिळाला. रविवारमुळे भाविकांची संख्या वाढणार असल्याचे बोलले जात आहे. सप्तशृंगी गडावर गर्दी वाढल्याने साड्या, ओट्या, कुंकू, पेढे, प्रसाद, त्याचप्रमाणे हॉटेल तसेच लॉजिंग व्यवसायाला सुगीचे दिवस आलेले पाहायला मिळत आहेत. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी शरद पवार, सप्तशृंगी गड, कळवण.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, Prabandhbhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.